हॅलो.
हां, बोला ताई.
हो ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
हो. अ, अ, मी जळगावहून बोलते ताई.
बोला, कुठून बोलताय ताई? अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही नाही.
बरं, बरं. अ, काय अ, काय अनुभवला ताई? कधीपासून आहात सेवेत?
अ, अ, मी सेवेत दोन तीन वर्ष झाले ताई आहे. आणि मी म्हणजे साधीच सेवा करते आपल्या घरी, आपली नित्य सेवा आहे थोडंसं असं.
अच्छा, अच्छा. हं. हां, हां, हां. हं.
मागे ते केंद्रे दादांचा बघितला होता व्हिडिओ, व ते सेवा देता असं देता थोडं माहिती.
अच्छा. हां, हां. हां, हां.
तर मी एकदा असं सहज लावून बघितला त्यांना फोन, पण कसं त्यांचा व्यस्त असतो ना फोन, तर बुवा त्यांना खूप फोन येतात असं असतं.
हं. हं, हं. हां, हां, हां. हां, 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 हां.
हां, त्यामुळे एक एक वेळेस लावला, मला समजलं व्यस्त होता, मी ना ठेवून दिला.
हं.
नंतर दादांना स्वतःहून मला कॉल केला होता.
हं. केंजळे दादांनी?
हो.
अरे वाह!
चार चार पाच महिन्याच्या अगोदरची गोष्ट आहे ताई ही.
अच्छा. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मी दादांकडून सेवा घेतली होती. मी आता चार पाच महिने झाले सेवा करते.
हं.
माझी अ, त्यांनी ते सेवा दिली ती.
हां, हां, हां.
हो. तर आ- काल काय झालं ताई, मी रोज थांबा, मी रोज हो मी रोज ना अ, चार अ, दुपारी चार वाजता सेवेला बसते.
हं.
म्हणजे नित्यसेवा सकाळी करून घेते आणि जी दादांनी दिली ती सेवेला चार वाजता बसते.
बरं, बरं. हं.
काल काय झालं ताई, मी देवाजवळ असं नारळ ठेवलेलं होतं, म्हणजे केंद्रे दादांनी सांगितलं होतं मला ते सेवेसाठी नारळ ठेवलेलं होतं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
माझी माझी माळ जपत होती मी, तर ती नारळ सपन पडला आणि स्वामींच्या समोर, स्वामी समर्थांच्या समोर असं उभं राहून गेलं.
बरं, बरं. ओह! फोटो आहे का तो?
हो ना ताई. हो आहे ना.
हां. आणि कशासाठी सेवा घेतली ताई तुम्ही?
अ, ताई मी ना म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये आहे.
अच्छा, अच्छा.
हो, तर मग कसं मी दादांना म्हणलं की आता दहा बारा तेरा वर्ष होऊन गेले बुवा, आणि आता माझ्या लग्नाला दहा वर्ष होऊन गेले, तर मला असं वाटतं म्हणलं की बुवा त्यांची इकडे ट्रान्सफर व्हावं आणि फॅमिली सोबत राहता यावं.
हां. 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 हां, हां.
हा, याच्यासाठी दादा सांगितलं की बुवा महाराष्ट्रात कुठं झाली तर बरं होईल. मग दादांनी मला त्याच्यासाठी सेवा दिली होती ताई.
हां, हां, हां. अच्छा. हां. मग होईल आता तुमचं काम.
हम्म.
तुम्ही अनुभव पण शेअर केला ना?
हो, मी पहिल्यांदाच अनुभव शेअर केला ताई.
<laughs> होईल, होईल ताई तुमचं काम शंभर टक्के होईल. तुम्ही लवकरच अनुभव शेअर कराल बघा.
हो ना, मी ज्या दिवशी अ, इकडे ट्रान्सफर झालं ना ताई आपल्या गावाकडे, मी नक्की शेअर करीन.
हां. होणारच ताई.
<chuckles> हो ना.
दादांनी सेवा दिली आहे ना, ती कराच तुम्ही.
हो ना.
हं.
बघा ना ताई, मी तुम्हाला फोटो ह्या नंबरवर फोटो पाठवून देते. बघा तुम्ही कधी ते नारळ कधी खाली सरकलं असेल ताई, तर दिवा पण भिजला असता.
हो ताई.
अ, छोटा ग्लास आहे पाण्याचा, ते एकदम पडला आणि असं सरळ, तर मीच उलट घाबरायला लागली एकदम की बापरे.
हो. हं. बापरे! हो.
<chuckles> आणि ताई मी सेवेच्या अगोदर विचार करायची की ए बुवा अनुभव येता असं येता.
<laughs> हं.
मी कसे म्हणलं मला कधी मोठा असा अनुभव आला ना काही असं, तर नक्कीच शेअर करीन.
हं. <chuckles> <laughs>
कारण मी आजपर्यंत काही अनुभव शेअर केले नाही असे छोटे मोठे. असे म्हणते मी आणि माझी माळा जपते, ती नारळ एकदम सरकलं आणि सरळच उभं राहून गेलं. बघा तुम्ही.
बापरे! बघा किती कमाल ताई.
<chuckles> हो ना.
किती छान. मी शेअर करते हां ताई.
हो ताई. तुम्हाला फोटो टाकू का ताई?
हं. हो, हो. फोटो टाका. हां.
बरं हो चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.